दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
आई विमान बघ, बाळाखाली खड्डा बघ अशी विदारक भीषण स्थिती अक्कलकोट रोडवरील एमआयडीसीतील रस्त्यांची झाली आहे. सोलापुरातून मुंबई बेंगळुरू विमानसेवा लवकरच सुरू होईल ही तितकीच भूषणावह, गौरवास्पद, अभिमानास्पद आणि आनंददायी बाब आहे. तर दुसरीकडे अक्कलकोट रोडवरील एमआयडीसीतील रस्त्यांची अवस्था दयनीय, शोचनीय, लाजीरवाणी, केविलवाणी, दुर्दैवी, वेदनादायी, दुःखदायी आहे. सोलापुरातील उद्योगांना घरघर लागली असताना केवळ रस्त्यामुळे हे उद्योग कारखाने अन्यत्र स्थलांतरित झाल्यास सोलापूरसाठी अतिशय घातक आणि मारक ठरेल. एमआयडीसी साठी कोणी तारणहार अर्थात तारक नसेल तर कारखानदारांसह कामगार वर्ग देशोधडीला लागेल. चिखलात आणि खड्ड्यात गेलेले रस्ते हे अपघातास हमखास आमंत्रण देतात. चालणंही जिथं मुश्किल तिथं वाहनं चालवणं म्हणजे जीव टांगणीला बांधणेच. The news प्लसचे डायरेक्टर उमाकांत चौंडे यांनी स्वतः या एमआयडीसीतील रस्त्यांच्या दुर्दशेची, दुरावस्थेची पाहणी करत कारखानदार व्यावसायिकांशी संवाद साधलाय.
सध्या सगळ्यात मोठी समस्या आहे ती रस्त्यांची. रस्ते इतके खराब झालेले आहेत की ट्रक उलटा होतो की काय अशी अवस्था आम्ही बघितलेली आहे चित्रीकरण करताना. नेमकं तुमचं अ, प्रशासनाकडे काय मागणं आहे, ही सगळी दुरावस्था याविषयी काय सांगाल तुम्ही?
आमच्या हिशोबने एम I D C चालू होऊन माझ्या हिशोबने चौऱ्याऐंशीला काय अलॉटमेंट झालेलं आहे, तेव्हापासून एकदा एम I D सीने रस्ता केलेला आहे, तेव्हापासून आत्तापर्यंत चाळीस वर्ष झालेला आहे, रस्ता झालेला नाही आहे. फक्त अंतर्गत कामं होऊ लागलेत, पण रस्त्याच्याकडे कोण दुर्लक्ष, आत्तापर्यंत एक रस्ता पण झालेला नाही आहे. आणि दुनि सर्व लोक आमचा कामगार प्रत्येकाला दवाखान्याचा त्रास, मणक्याचा त्रास, गाडीचं खड्ड्यामुळे मणक्याचा त्रास होऊ लागले, सर्वांना त्रास होऊ लागले, कामगार कामाला येईनात. एवढं करून त्यांनी विशेष करून लक्ष देऊन एवढं रस्त्याचं काम करून द्यावे, एवढंच आमचं नम्र विनंती. हात जोडून त्यांना सर्व कमिशनर लोकांना सर्वांना आम्ही मागणी करतो की एवढं लक रस्त्याकडे लक्ष देणे.
मग याच्या अगोदर तुम्ही ते निवेदन दिलंय किंवा त्यांना काय कळवलंय की बाबा रस्ता असा खराब झालाय, कुणाकुणाला कळवलंय किंवा त्यावर काय?
आम्ही यंत्रमागधारकच्या संघाच्या वतीने लेटर लेटरिंग काम चालू आहे. आम्ही देऊ लागलो, प्रत्येक वेळेला देऊ लागलो, प्रत्येक वेळेला आम्ही जाऊन कंप्लेंट करू लागलो. फक्त हा होणार आहे, निधी येणार आहे, तुमच्यामध्ये हे नाही आहे, म्हणजे आपलं काय म्हणतात मेंबरचं हे नसल्यामुळं ना इथं आम्हाला लक्ष देणारे कोण नाही आहेत. आम्ही प- प्रत्येक वेळेला कमिशनर वरनं निधी यावं, प्रत्येक मंत्री येते, त्यांच्या अधिकाऱ्याबरोबर पण बैठक होते, तर पण निधी नाही, बजेट नाही म्हणून हेच सांगते, हेच ऐकून आम्ही परत येऊ लागलेलं आहे.
तर आता तुमची आ, महापालिका आयुक्ताकडून काय अपेक्षा आहे?
काय ना, आमचं अपेक्षा फक्त एवढंच आहे, फक्त आम्हाला रस्ते, अंतर्गत रस्ते, सर्व एम I D सीतले सर्व रस्ते खराब झालेले आहेत, तेवढे अंतर्गत रस्ते करून द्यावे, लवकरात लवकर करून द्यावे, एव- एवढंच आमचं मागणी आहे.
चाळीस वर्ष उलटून गेली तरी नवा रस्ता कधी बनला गेला नाही. लोकप्रतिनिधी असो वा प्रशासनानं कधीच विचारपूसही केली नाही. हे एक दुर्दैव आणि कमनशिबीपणाच म्हणावं लागेल, अशा प्रतिक्रिया यावेळी मांडण्यात आल्या.
आता अक्कलकोट एम I D C सगळ्यात मोठी एम I D C आहे सोलापुरातली, तिथं डेव्हलपमेंट होणं सब गरजेचं तर आहेच. त्याशिवाय या एम I D सीमध्ये जवळपास अ, खूप मोठे इंडस्ट्रीज आहेत, तर त्यांना आता समस्या कुठली आहे?
अ, उद्योजकांना, व्यापाऱ्यांना मोस्टली मूलभूत गरजा रोड पाहिजे, पाणी पाहिजे, लाईट पाहिजे. अ, त्यापैकी रोड हा जे आहे दळणवळणाचं साधन आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि सध्याला तरी तुम्ही बघताय रोडची अवस्था काय आहे. मारता मालकांनी सांगितल्याप्रमाणे एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून एम I D सीमध्ये परत पुनर् रोड करायचं काम झालेलं नाही आहे. माझं प्रशासनाला आणि जे राजकीय पुढारी आहेत, जे लोक, जे सगळे आमदार खासदार वगैरे जे आहेत, त्यांना फक्त एवढंच माझं म्हणणं आहे की स अक्कलकोट रोडवरील एम I D C हे सोलापुरातलं सगळ्यात जुनी असून लाखो करोडो रुपयेचं अ, योगदान शासनाला एम I D सीकडून मिळत असून अ, अ, जवळजवळ एक ते दीड लाख लोक ह्या एम I D सीत कार्यरत आहेत. तर ह्या सगळ्या लोकांचं सगळं काम स्मूथली व्यवस्थित जर चालवायचं असेल आणि जे प्रशासनाला जे एम I D सीकडून जे टॅक्सद्वारे जे काही पैसे जात असेल त्यात वृद्धी झाली पाहिजे किंवा हे व्यवस्थित चाललं पाहिजे, सोलापुरात रोजगार वाढला पाहिजे, हे जर सगळं वाटत असेल तर माझं वैयक्तिक म्हणणं असं आहे की तुम्ही व्यापाऱ्यांना, कामगारांना जे काही अडचणी आहेत त्या अडचणीतून तुम्ही मार्ग काढून लवकरात लवकर रोड बनवून दिलं पाहिजे, लाईटची व्यवस्था करून दिली पाहिजे, पाण्याची व्यवस्था चांगली दिली पाहिजे, ड्रेनेजची व्यवस्था दिली पाहिजे. माझं एवढंच म्हणणं आहे. अ, माझं अजून एक कळकळीची विनंती आहे की अ, व्यापाऱ्यांपेक्षा तुम्ही जे सर्वसामान्य कामगार आहेत त्या कामबा कामगारांबद्दल तुम्ही जास्त विचार करून तुम्ही निर्णय घेतला पाहिजे, एवढं माझं म्हणणं आहे.
यावर तुम्ही मग आयुक्तांना निवेदन देणार आहे किंवा काय, कसं आहे तुमचा विचार?
आमचा विचार आता सगळेजण मिळून आम्ही आता आयुक्ताकडे जायचा आमचा विचार आहे, मी निवेदन देणार आहे.
सोलापुरात नवे उद्योगधंदे येत नाहीत ही सत्यस्थिती असतानाच जे कित्येक वर्षापासून या एम I D C मध्ये कारखाने चालवतात त्यांना रस्ते, मूलभूत सोयी सुविधा आणि पायाभूत सुविधा पुरवल्या जात नाहीत, ही शोकांतिकाच म्हणावी लागेल. तुर्तास अक्कलकोट रोडवरील एम I D सीतील रस्ते मृत्यूच्या वाटेला लागले आहेत. वेळीच लक्ष न दिल्यास भविष्यात आकाशात उडणारं विमान बघताना खाली खड्ड्यात पडून एखाद्याचा बळी जायचा.
कारखानदारांची, कामगारांची जणू ही क्रूर चेष्टाच चालू आहे. याविषयी अधिक माहिती आता जाणून घेऊयात पुढच्या बातमीपत्रात. पाहत रहा the news plus चॅनलची सनसनाटी वास्तववादी वृत्त मालिका, रस्ते बनले मृत्यूचे सापळे. अर्थातच आई वर बघ विमान, बाळा खाली बघ खड्डे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.